हॅलो गाईज, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार आहेत. हाय. तर आम्ही चाललो वांद्र्याला मावशीकडे. 16 सोमवारांची पूजा आहे आणि आम्हाला सर्वांना मावशीने उपवास करायला सांगितलंय. तर आम्ही लवकरच चाललोय. प्रसादाचे वगैरे व्हिडिओ मी घेणार आहे, तर तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही जस्टच मावशीच्या इथे पोहोचलो आणि प्रसादाची तयारी अर्धी झाली आहे. आम्हाला थोडा उशीर झाला. आता चला, मी लवकर तुम्हाला दाखवते कसा काय बनवत घेतले.
सगळ्यांची तोंड आली थोडीशी. अख्खी अख्खी येण्याची. कसं बनवतो त्या याचं जेलतो ना.
बस ते भाकरी बिकरी भुजाच्या होत्या.
आता प्रसादाची तयारी चालू तुम्हाला मी दाखवते.
हा, यो यो ने.
त्याच्यामध्ये गुळ टाकले.
बायाला खाला ते आपल्या तोंडात जाईल नाही का बाय? इथली सुरी कुठे गेली? बाजून काका घरात ना लागायचा लागला तुम्ही दुसऱ्या घरात आणता का?
काय नाही.
तूप नाही लागायचा.
गुळ हे करा, हे करायचं मग तो शिजवायचा, मग ते वलायचं डबल.
चमचा घ्या तुम्ही, चमचा घ्या ना, टाका.
यांची शंकर तयारच असतात.
एक चमचा आणला. जा, चमचा आणतो, शंकर आणतो.
शंकर नको आणू, चमचा आण. नाही, यांची शंकर इथं असतात बोलू.
मग असतात, काढल्या पण होता ते.
मग ते यांची शंकर असतात इथे ना. पहिले पोराला ताप.
काय हो ना, आहे ना.
मग आण ना. आण ना मग.
तो डबा आण, तो पैसा कंडा. मग त्याला बोलू ना, आमचा ताई बोलता नको.
कोण बोलला नको?
तुम्ही सांग, बोल नको बोलले ना.
नाही, मग तू बोललीस नाही घरचा आहे असा.
मग घरचा.
नाही, मग याने म्हणा ऐकायला आला असं सांगितलं.
नाही, तू घरचा असं.
आता घरचा टाका, येऊ नका, येऊ उचलून ठेवा.
ठेव डबा.
किती आणि
तो गाईच आहे.
पोळं टाका.
हो, टाक ना.
मग म्हशीचं टाकू का? नको.
अरे यो टाक ना.
गाईचा ना म्हशीचा, फक्त घरचा.
गुलाचा पाक झाला का मग?
हा.
बाय, तुमच्या.
गाडी दे अशी.
बाय घरात आहे ना वाटलेला.
आणलाय का?
च्या.
केलं पकेस. हा हे दिवस बनवायचे.
व्हिडिओ बनवायचे मग तुले कशी पेटवायची?
हा, या पेटवायच्या टायमाला आलं कुंकू करायच्या अग्निदेवाच्या नावान न मग पेटवल्यावर त्याच्यावर समजा शेणपुरे ठेवायच्या का पाच वऱ्या कापराच्या आणि शेणपुरे ठेवायच्या. जोरात बोला. मग त्याच्यानंच ते पेटला पाहिजे असं.
पाचच याच्यात.
पाचच वऱ्यामध्ये पेटला पाहिजे.
पाचच.
पाचच वरण पेटला.
हा,
नाही मग आता त्याला फुंकर पण नाही मारायची.
नजरी पण समजा आपल्याला जल्दी पेटवायचं असलं ना तर मग पलसाचा पान द्यायचं, नाही तर पत्रावळ द्यायची किंवा कागद द्यायचा ना मग हारपाचा.
पेट.
आगरीच बोलतात.
आगरीच बोलला झाला नाही की आमच्या आगरीच.
आहे थोडासा आहे. काय
हे दिले सगळ्यांना फराळाचं खाऊ.
या नाही तो तिथं कचरा पडला.
आता अजून गुलच मेल्ट होत आहे.
आता कवा कर सांगू का? या टाकला ना चुरमा टाकला ना मग चुरमा बोलतो.
ह्याला चुरमा बोलतात का?
एकच आहे.
टाक ए मन वर यो वर आले.
आता चुरमा टाकतात माश्या.
त्याच्यात पण आहे का?
हा,
हा बघा, सगळं टाका, सगळं टाका.
आधी तवऱ्याच गाठला असतं.
अशा घातले.
पकडायला लागेल ना. गरम आहे, गरम आहे.
सांडशी खाली पकड थोडा मी इकडून टाकून होऊन दे.
तिकडून पकड.
इधर बाई तिकडे ठेव.
आता चुरमा टाकून हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
झाला सगळा का टाकून?
झालं.
झालं का सगळं टाकून?
ते काळा कलर.
परत ठेवा लागतील ते उंड ठेवायला.
ते आण आण. परत आहे का अजून?
काय सांग पहिले. टाका तुम्ही सगळा असेल तर आता द्या टाकून.
हा टाक. ये बघ होऊन दे, हो तिथे
ते कुठे टाकाल?
टाक टाक
जाल मिक्स होऊन तो.
तू कुठे टाकाल तुम्ही?
टाकून तर नाही द्यायचा.
मग
बाहेर नाही टाकून द्यायचं.
नाही.
कर लागत थोडस.
काय
तूप तूप
ताई होईल
टाकू का?
हो हो.
तूप
टाकायचा
नाही बाई टाकायला लागेल जरासं.
माझा हात पकड.
नाही का सुक्का
सुका होईल ना तुम्ही सगळं.
होईल ते या. मी पहिलेच टाकीत ना आता आम्हाला त्याचे वाक्य गावान झाले ना या.
सुका नाही तो ह्या केले ना आता. पहिले कोण शेतला कोणी केलं तर सांगू ती निंबोलची आई निंबोली दिली ती.
प्यारमाबाईंनी त्यांची
आणि ज्याने उपवास केले ते हे भाऊ आहेत.
ही शाई ना
आणि एकट्यांनी 16 सोमवारांचे उपवास केले.
निंबोली नाही
अजून
कसं झालंय?
का नाना तुकाराम ना
मस्त.
मस्त.
इतके दिवस इतके महिने झाले का?
किती महिने झाले?
4 महिने.
4 महिने झाले.
4 महिन्यात कसं वाटलं?
नाही नाही, असं काय नाही, असं काही नाही.
4 महिन्यात कसं वाटलं?
कसं वाटलं? काय वाटलं? मस्त गेलं.
स्टार्टिंगला थोडा झालाय 2-3 सोमवार, नंतर काहीच नाही. बरोबर.
आता तब्येत पण बरोबर आहे.
बाहेर येतो मग नंतर.
नाही मग नंतर नाही याच्याला मग टाकू शकता हो.
नाही, गरजच नाही आता. मला पण आता सांगितलं, मी लय वर्ष पुजली.
हो, कधी झाले रे 8 वर्ष.
इथं आहे बघ.
कधी मी केलं तर पाच, त्याच्यानंतर तुम्ही केलं सोला. मी कधी जुन्या घरच्या घरी कवा. मग? हो ना.
तर आता तो प्रसाद मस्त झालेला आहे आणि आता त्याचे लाडू वलायचे आहेत. आता तिथे त्या सर्व आयांनी लाडू वलत लावलेत आणि आपण ते लाडू कसे वळतात ते पण बघूया. चला. आणि मी इथे एकीकडे घेतले ते वेफर खायला. खाली आता मला बस झाली. चला, आता याचे लाडू वलून घ्यायचे. आता शिजला नाही पूर्ण?
शिजला शिजला, आता तो शिजला. आता त्याचे लाडू
लाडू बनवायचे.
पाणी पिलं तर झालं का? त्यात जेल्या.
दुसरा घ्या नाही परत.
आता भाऊंना अगोदर पाच बनवायला सांगतात, कारण त्यांनी उपवास केलेला आहे.
बला नको.
जास्त मोठा नाही नका.
हा, सांगा म्हणजे.
हा, त्या वाढलं.
आवडलं? आवडलं बनव. कारण एक एक कोणी घेतच नाही, नाही का गं? नाही घेत. करू ना बस का का मोठा? हा?
बरोबर आहे.
हा बस बस.
हे बरोबर आहे, एवढा करा.
तेवढंच करा. मग आपण आलं पाहिजे ना बघ.
कसे दोन घेतात,
एक एक घेतच नाही कोणी.
एक कोणी घेतच नाही, बोलतात एक द्या एक्स्ट्रा मागतात. म्हणून हे छोटे, अशी बरोबर आहे.
एवढीच साईज.
हा तेवढंच कर.
एक बारीक एक मोठा, एक बारीक एक
सोला केलं तर सोला कर रे, सोला कर.
सोला कर.
सोला कर सब.
आता आमची बाई अशी तर पुरं पुरं दिसते. एक दिवस आधी.
अजून 50 फोन केलं असतं मला. हे आणला, ते आणला. फोन आले, फोन नाही.
ती बघ तिथे बसली पाठ
उभं राहून करत आई बाई, मग काय
करीना, तू पण कर गो.
हो. प्राजक्ता कुठे आहे ग?
बाय, तिला सांग ना बनव या कर उंडे कर ते कर लागतं.
गाईज, माझी पोरगी पण लाडू बनवते बघा.
बाई, बनवलं.
कर दीदी,
बाई, दाखव तुझं पण लाडू दाखव.
दाखव कसा. अरे वा.
दे ठेवू आता.
सगळ्या पोरी पण बसल्या लाडू बनवून.
झालं का ग? इकडे दे.
बघू प्रविशा. अरे वा.
बरोबर.
बोला.
एक गाईला, एक भटजीला, एक घरात नाही.
असे तीन परत सेम सेम इक्वल इक्वल वाटून ठेवले.
आलाय भटजी पण.
भटजी पण आता आलेत. चला.
हे तुझ्या पण.
तर आता इथे चालू आहे खिचडीची तयारी.
चलो व्लॉग. आमच्या पोरी बी व्लॉग बनवायला शिकल्या, काल व्लॉग बनवले पोरी.
आणि इथे मुलांना खिचडी भात आणि इकडे एकीकडे भांडी घासते. तुला पहिले घेईन मी. तर आता मी चालले मंदिरामध्ये. इथे यांच्या बाजूलाच मंदिर आहे, तर भाऊने पूजा तिथंच केली होती. तर आता मंदिरामध्ये पूजा चालू आहे, चला आपण बघूया. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
त्याने शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला राग आला. ध्रुवाला तू कोढी होशील म्हणून शाप दिला. तशा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झालं, देवलोकी स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्याने गुरव कोढी पाहिला. त्याला कारण पुछले. गुरुवाने गिरिजेचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, भिऊ नकोस, तू 16 सोमवार व्रत करावा. अप्सराने पुढे सांगितलं, सारा दिवस उपवास करावा, संध्याकाळी कणिक घेऊन ती तू घालावा व ते खावे.
एवढंच आहे.
मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे 16 सोमवार करावे. 17व्या सोमवारी 5 शेर कणिक घ्यावे. तूप गुळ घालून चुरमा करावा. तो देवळी न्यावा. भक्तीने शंकराची षोडशोपचारांनी पूजा करावी. नंतर चुरमाचा नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे 3 भाग करावे. एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा. तिसरा भाग घरी घेऊन जाऊन सहकुटुंब भोजन करावं. असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढं गुरुवानं ते व्रत केलं. गुरव चांगला झाला. पुढं काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आले. पार्वतीनं गुरुवाला कुष्ठरहित पाहिलं. तिनं गुरुवास विचारलं, तुझं कोडं कशाने गेलं? गुरुवानं सांगितलं, कार्तिक स्वामी लागलीच येऊन घेतला. दोघांना आनंद झाला. त्यानं आईला विचारलं, आई आई, मी तर तुझ्यावर रागावून गेलो होतो आणि मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली, याचं कारण काय? पार्वतीनं त्याला सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढे कार्तिक स्वामींनी ते
आता तर बेलाची पानं ठेवली, त्याच्यामध्ये पाणी ठेवलं.
घे बापू. थांब बापू, केले ना गेले.
ते तुमच्या सेट्या लांबून.
एक एक भाग काय काय करायचे माहिती आहे तुला?
हा?
तीन भाग कोठे कोठे द्यायचे माहिती आहे ना?
हो हो.
आणि प्रत्येक यामी मुख प्रक्षालनं समर्पयामि. अथ श्री भोले शिवशंकर Mahadev देवताः महाप्रसाद नैवेद्यं समर्पयामि. तथा त्याच्यातला एक एक लाडू देवांवर ठेवून द्या. चला, आरतीचं ताट घ्या.
तर आता तुम्ही बघितली तिथे पूजा चालू आहे मंदिरामध्ये आणि हिला आले झोप. तर मी आता चालले परत घरात हिला झोपवायला. झोप आले तुला? कशी झोपशील? अशी झोपेल ती. आता मी हिला झोपवते, बघूया काय. आणि एकीकडे जेवणाची पण तयारी चालू आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. इथे या साईडला जेवणाची तयारी चालू आहे सर्व. भाज्या वगैरे चिरते आणि इथे बघा.
दोन माणसं आणल्यात.
आता इथे जेवणाची तयारी. विदाउट कांदा लसूण असेल ना? हा नाही, आरती चालू आहे, जायचंय का? तर काही फायनली माझी तयारी झाली, मी आता रेडी झाले. हो.
हा बोल ना भाऊ.
हे पण रेडी झालेत. आणि आता सर्व पूजा म्हणजे सर्वच आवरलेली आहे. आता फक्त सोल्या जोडप्यांचा वेट चालू आहे. त्याच्यानंतर जेवण वगैरे सगळ्यात प्रसाद वगैरे होईल आणि मग सर्व आवरेल. आणि दुसरा प्रॉब्लेम, आमच्या बाबूला आले ताप, आता तो झोपला. चला.
মনে হইতেছে না সমস্ত প্যানেল বাংলাদেশের মাটিতে।
আপনার ওই দুটো চোখ ঘুমোতে থাকো।
এটা আমার ভয় আমরা ঠিক করব। ইন্ডিয়ান প্রশ্নটা ইন্ডিয়া বা বাংলাদেশ সন্ত্রাসবাদীদের কোনো দেশ হয় না, তাদের একটাই পরিচয়, তারা সন্ত্রাসবাদী।
मागे गरम आहे.
आम्हाला रोज सकाळच्या पाया पडायला लावते पोरांची. मग ए काय करू आता? ए काय करू?
हा, ते सकाळच्या
संध्याकाळी.
नाही ना.
दाखवायचं नाही का?
आहे ना.
अजून 1 मिलियन झालं पाहिजे आपलं.
सॉरी.
हा भाऊ.
सांगते.
मामाचा नवीन एक्सपिरियन्स आहे का? मामाला माहित नाही.
<laughs>
केलं नाही मामा.
मामाचा कोणी धावलाच नाही.
हा.
ए, मामाचा कोणी काय धावलंच नाही.
हो ना.
केलं तेव्हा.
हा.
नाही, आम्ही उपवास केलं तेव्हा केलं ना.
हा बाबू, हे बघ, बाप्पा करूया, आरती करूया बाबाच्या.
ना ना, आता प्रसाद घ्या ना. घ्या घ्या. ही बघ डिश तिकडे. डिश तिकडे दिल्या सगळ्यांना. द्या सगळ्यांना द्या.
यांना सांगितलं थांबा का नाही ऐकत ते.
तू दे, तू दे ना मामाला.
चल बाबू, ये ये.
टोपी घाला, लक्षात ठेव. हा.
थांबा बाबा.
चला या इकडे. या इकडे.
गाईज, आता या आमची सगळी मंडळी बसले.
काय बोलते?
आमची
त्याला जोड कोण का? त्याला जोड कोण पाहिजे? हा, तुम्ही काल नाही गेलते ना, आज नव्हती.
आपला काही नाही. करीना, हाय गाईस.
जेवली का तू?
वहिनी थांब ना आता. तरी बाहेरच आहे.
जेवायच्या आधी पोटा.
बस घे, बस घे. ती पण पाय घेऊन आले.
काय चाललंय?
माझी नका बघू. अरे मी निलाट केलेलं ना, मग ते जात नाही.
खालून अँगल चांगला भेटेल.
नाही, बरोबर आहे.
वरून बारीक बारीक दिसतं.
ना ना.
मी सांगते तुझं नको नको लावून तरी कशाला?
मामी.
माझ्या कॅमेऱ्यात कोण का मोठं?
थांब ना.
असं ठेवू का?
हो ना.
पप्पा नाही होता इथे, लागलाच नाही बोल. नाही लागला. त्याने एकटे झाले.
एवढा टाइम नाही, राहू दे एवढे लवकर पण कशाला एवढे मोठे म्हणून टाकले.
सोळा सोमवार केला, तब्येत बघा यांची खतरनाक आहे ना.
झालो बारीक.
झालं बारीक ना. तर कार्यक्रम संपत आलेला आहे. यो बा आमचा मामा. यांच्या मीटिंग कवा 12 महिने मीटिंग खपत नाही.
हे मीटिंग नाही बसले.
हा.
बसले.
दोन वेळा वाचत अजून तुम्ही.
अजून जेवलो नाही, उपास सोडला नाही. हिने घेतला दोन वेळा.
कोणी? ए बा हिनी का?
काय?
दोन वेळा वाचत अजून तुम्ही.
जेवलो नाही ना, दोन वेळा घेईन मी नंतर.
ही इच्छा आहे जेवायची. काय ना काय मग?
ये बाप्पा.
सोडायला सकाळपासून भूक लागली.
नाही, काही वाटलं नाही.
हा?
नाही, पहिल्यांदा उपास केली तिने.
हा का?
काही वाटलं नाही.
मावशी लस्सी बिस्सी पिले, चार पाच लस्सी पिले तुम्ही. हा?
इथं काय?
सोळा सोमवाराची पूजा आहे, त्याचं जेवण.
तू जेवली का तू?
नाही रे. आणि या छोट्या छोट्या आमच्या पोरी रविशा, विहा आणि सारा.
तर आता फायनली सगळं आवरलेलं आहे, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो घरी जायला. आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.